रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी. आता मी तुम्हाला या भागात सगळ्यात छान, ज्याची तुम्ही आतुरतेनं सगळी वाट पाहताय, मला माहीत आहे, तो क्षण म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज आणि तुकोबा यांची भेट. शिवाजी महाराजांनी तुकोबांची कीर्ती ऐकली होती, त्यांची भेट घेतली नव्हती, फक्त त्यांची कीर्ती ऐकून होती. त्या थोर संतांची भेट घेण्याची ओढ या राजाला निर्माण झाली, पण स्वस्तपणा वेळ भेटत नव्हता. महाराजांनी ठरवलं, या थोर संताला काहीतरी भेट पाठवावी, पुढे त्यांना सवडीनं जाऊन भेटावं, त्यांचे आशीर्वाद घेऊन यावं. शिवरायांनी आपल्या विश्वासू सरदाराला बोलावलं. तुकाराम महाराजांच्यासाठी काही भेटवस्तू मागवल्या. त्यात सुंदर अशी कपडे, छान छान दागिने, काही मोहरा. मोहरा म्हणजे त्यावेळेला सोन्याचं नाणं. एक पालखी घेतली, निरनिराळी खूप फळं घेतली आणि त्यामध्ये एक पत्र लिफाफा ठेवला. सरदार व त्याचा सोबती देहूला आले. चौकशी केली, महाराज कुठं राहतायत? तुकाराम स्वामी लोहगावला गेले होते त्यावेळेला. तेथून लोहगावला गेले हे दोघं, पालखी तशीच घेऊन गेले. तुकोबांची भेट घेतली, नमस्कार केला, साऱ्या वस्तू लिफाफा त्यांच्यासमोर ठेवला. तुकोबांनी त्या वस्तू पाहिल्या, लिफाफा हातात घेतला, राजाचं पत्र मस्तकी लावलं, शांतपणानं ते पत्र वाचलं. पत्र वाचून मन भारावून गेलं. काही वेळ ते अगदी शांत होते, विचार करीत होते. त्यांनी शिष्याला बोलावलं, ते सांगत होते, तो लिहित होता, सरदार पाहत होता. शिवाजी महाराजांना देण्यासाठी ते पत्र अभंगात लिहिलं होतं. शिवाजी राजे यांना शुभाशीर्वाद. मुंगी आणि राव आम्हा सारखीच, सोने आणि माती आम्हा समान. तुम्हापाशी येऊन या काय वृथाशीन आहे चालण्याचा. आहे मी लहान हरीचाच दास, आहे मी लहान हरीचाच दास, तोच पुरविल आपुलीही आस. आणि ते पत्र व पाठवलेल्या साऱ्या वस्तू त्यांनी परत केल्या. त्या घेऊन सरदार परत गेला, महाराजांना भेटला. पत्र त्यांच्यासमोर ठेवलं, त्यांना मुजरा केला. महाराजांनी ते पत्र वाचलं. महाराजांचे डोळे पाणावले. तुकोबा तुकोबारायांचा आदर अधिकच वाढला. कधी एकदा आता तुकोबांची भेट घेतोय असं महाराजांना वाटून राहिलं. एवढे जर थोर संत माझ्या ह्या भूमीत जन्माला आले असतील तर स्वराज्य मला खूप लवकर भेटेल याची त्यांना खात्री पटली.
शिवाजी महाराजांनी ठरवलं, निर्धार केला, व्यवस्था सगळी कामाची बघितली आणि तुकोबांच्या भेटीसाठी महाराज जाणार होते. असा निर्लोभी माणूस ज्यानं एका मोहरेलाही हात लावला नाही, एका कापडालाही हात लावला नाही, त्याची भेट घेतल्याशिवाय मनाची हुरहुर थांबणार नाही. आणि अशा पद्धतीनं शिवाजी महाराजांची शिवाजी महाराजांनी तुकोबारायांची कशी भेट घेतली ते मी तुम्हाला पुढच्या भागात सांगते. व्हिडिओ आपला मोठा होतो मित्रांनो, तुम्हाला उगीच बोर वाटायला नको म्हणून आटपते. यानंतरचा भाग मात्र बघायला विसरू नका. पुंडलिका वरदेव हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तु रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी. आता मी तुम्हाला या भागात सगळ्यात छान, ज्याची तुम्ही आतुरतेनं सगळी वाट पाहताय मला माहीत आहे.
रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी.